बदलापूरच्या यादवनगर परिसरात एक महिला मच्छी विक्रीसाठी बसते. याच परिसरात कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक विवेक शहाणे काम करतात. या महिलेकडून आणि इतर दुकानदारांकडून पावती फाडताना ते पैशांची आणि विविध वस्तूंची फुकट मागणी करत असतात, असा आरोप दुकानदार आणि महिला मच्छी विक्रेत्या महिलेने केलाय. पालिकेचेच अधिकारी जर असं करत असतील तर मग नागरिकांनी करायचं तरी काय, असा मोठा प्रश्न आता निर्माण झालाय. याबाबत पालिकेचे स्वच्छता निरीक्षक विवेक शहाणे यांना विचारलं असता असला कोणताही प्रकार मी केलेला नाही असं ते म्हणालेत. जर शहाणे यांनी आरोप फेटाळले तर मग मच्छी विक्रेता महिला आणि दुकानदार महिला खोटं बोलत आहेत का, असा देखील सवाल स्थानिक नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. या प्रकरणावर स्थानिकांनी बोलताना देखील आम्हाला कोणताही त्रास होत नाही, तर पालिका अधिकाऱ्यांना कसला त्रास होतोय असा देखील प्रश्न यावेळी उपस्थित केलाय. त्यामुळे कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक काम करतात की वसुली करतात अशी शंका आता यायला लागली आहे. या प्रकरणी आरोग्य विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत योग्य ती चौकशी करावी अशी देखील मागणी केली जाते आहे.
मावशी, तुम्ही या ठिकाणी मच्छी विकता, तुम्हाला नेमकं काय त्रास होतोय पालिका अधिकाऱ्यांकडून?
विवेक शहाणे रोज त्रास देते, मच्छी ही पाहिजे, ती पाहिजे, ही चांगली नाही, ती चांगली नाही. आणि मच्छी नाही दिलं तर पाच हजाराचा दंड भरीन, सात हजाराचा, दोन हजाराचा, तीन हजार. आता एकशे ऐंशीची पावती पडली, कसंच ऐकत नाही.
काय काय
मच्छी चांगली दिली तरी खराबची दिली असं सांगते, चांगली नाही लागली, परत दुसऱ्या दिवशी येऊन बोलते.
मच्छी पैसे देऊन जातो, फुकट घेऊन जातो?
फुकट घेऊन जाते.
काय तुमचं मागणं आहे, काय तुमची मागणी आहे याच्यावर?
आता माझा मुलगा नाही, नवरा नाही, माझा वीस वर्षाचा मुलगा गेला मे महिन्यात वारला, लॉकडाऊनमध्ये नवरा वारला, कोणीच नाही, दोन मुली आहेत. मला सांगते एवढे पैसेवाले, तेवढे पैसे कशाला, असं तसं बोलते.
किती किती पैशाची मागणी केली तुमच्याकडे आतापर्यंत?
आता एकशे ऐंशीची फाडली, आल्यावर पाच हजार, सात हजार, तीन हजार असा दम देऊन जाते.
या ठिकाणी काय तुम्हाला एकंदरीत त्रास होतो?
हं. नाही, त्रास काही नाही, कारण ती आठवड्यातून तीन दिवस बसते, ती पण अर्धा दिवस असते. सकाळी आठ वाजता येते, ती दुपारी एक वाजता निघून जाते. एक किंवा दोन वाजे मच्छी संपेपर्यंत ती बसली. आम्हाला तसं काही त्रास नाही आहे. आम्ही स्थानिक नागरिक आहोत, मी टॅक्सधारक आहे स्वतः. आम्हाला त्रास नाही आहे, पण आता एकूण काही त्रास देतात त्यांची कंप्लेंट मला सांगितलेली होती मागच्या वेळेस.
मक्खन चार बार फ्री में लेके गए और अगर पिछली बार रहेगा तो बोलते कि पावती दो. तो ये सर ने दो तीन बार मना किया है, बचाए. और आ, दो दिन पहले भी आके गए थे कि मक्खन चाहिए. मैं बोले नहीं है मक्खन के काय को नहीं निकालते. हम लोग बोले नहीं निकाला है कि निकाल के मेरे को देने का. तो हम लोगों ने मना किया, उसके बाद तो नहीं आए, बट आज फिर से आए थे.